नमस्कार बंधू आणि भगिनींनो, मी तुमच्या शंखयात्रेचा सारथी रोहित किणी आणि माझ्यासोबत आहे कुशल आर्य. तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करत आहोत आपल्या या शंखयात्रेत. आपण साजरी करत आहोत शारदीय नवरात्रोत्सव आणि आज आपण दर्शन घेणार आहोत आदिशक्तीच्या कोमल आणि शांततामय स्वरूपाचं. त्यासाठी आपण आलो आहोत palghar जिल्ह्यातील केळवे गावात आणि आपण दर्शन घेणार आहोत श्री shitaladevi मातेचं. चला तर मग घेऊया श्री shitaladevi मातेचं दर्शन आणि करूया आपल्या दिव्य शंखनाद.
पश्चिम लोहमार्गावरील मुंबई सेंट्रल स्थानकापासून 75 किलोमीटर, palghar व सफाळा स्थानकापासून 12 किलोमीटर आणि kelwa रोड स्थानकापासून 6 किलोमीटर अंतरावर palghar तालुक्यातील पश्चिम किनारपट्टीच्या मध्यभागी सागर तीरावर निसर्गरम्य हिरवळीत केळवे नावाचे एक गाव वसले आहे. कदलीवह या संस्कृत नावाचा अपभ्रंश म्हणजे केळवे. या गावाला पुराणात तसेच इतिहासात महत्त्वाचे स्थान आहे. shitaladevi देवस्थानाच्या समोरच्या बाजूस बगलवाडी नावाची बागायती वाडी आहे. पुरातन काळी त्या वाडीत श्री शीतलादेवीचा गुप्त स्वरूपास वास होता. कालांतराने गावातील एका शेतकऱ्याच्या स्वप्नात येऊन देवीला त्याला दृष्टांत दिला. ही बातमी येथील गोपाळपंथीय लोकांना समजताच त्या लोकांनी देवीचा शोध घेतला. देवीचा निश्चित ठाव ठिकाणा माहीत नसतानाही ते नेमके ज्या विवरात देवी होती तेथे गेले आणि तिकडे त्यांनी खणून आईची मूर्ती बाहेर काढली. अशा रीतीने दृश्य स्वरूपात देवी बाहेर आली. गावातील सारे लोक जमून आनंदाने त्यांनी देवीला पालखीत घालून तिची वाजत गाजत मिरवणूक काढली आणि सध्या आहे त्या ठिकाणी तिची विधिपूर्वक स्थापना करून प्राणप्रतिष्ठा केली. गोपाळपंथी नानाने पुढाकार घेऊन लोकांच्या मदतीने लहानसे मंदिर बांधले. पुढे 16व्या शतकात पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांनी त्यांच्या कारकिर्दीत या देवळाचा जीर्णोद्धार केला. ते मंदिर तेव्हापासून आजपर्यंत आहे त्या स्थितीत आहे. नवरात्र उत्सवात प्रत्येक शक्तिदेवता नवरूप धारण करीत असते. त्यावेळी प्रत्येक दिवशी देवतेचा प्रसन्न चेहरा भक्तांचे मन आल्हादित करीत असतो. शीतलादेवीचा नवरात्र उत्सव अश्विन शुद्ध प्रतिपदा ते दसऱ्यापर्यंत साजरा केला जातो. या नवरात्रोत्सवात शीतलादेवीचे लांब लांबचे भक्तगण खास दर्शनासाठी येत असतात. देवीचे सजवलेले रूप पाहून ते समाधानी होतात.
रामकुंडाची निर्मिती. या कुंडाची आख्यायिका अशी आहे की हे कुंड अतिप्राचीन म्हणजे रामायणकालीन आहे. राम रावणाचे युद्ध जरी लंकेत चालू होते तरी रावणाचे कित्येक रक्षक फार दूरवर पसरले होते. रावणाच्या मदतीसाठी महिकावती नगरीचे अधिपती रावण बंधू अही आणि महिरावण हे लंकेत गेले असता त्यांनी राम लक्ष्मणांना महिकावती नगरीत पळवून आणून महिकावती देवीस बळी देण्याचा घाट रचला होता. रात्रीच्या वेळी राम लक्ष्मण हनुमंतांच्या संरक्षणात मोठ्या शिळेवर निद्रित अवस्थेत असता अही आणि मही यांनी राम लक्ष्मणांना भुयारी मार्गासह महिकावती नगरीत पळून आणण्यात यश आले होते. परंतु ही गोष्ट रामभक्त हनुमंतांच्या ध्यानात येताच तो महिकावती नगरीत त्वरित दाखल झाला. राम लक्ष्मणांनी हनुमंताच्या साह्याने अही महिरावणांचा निपात करून लंकेत प्रयाण करण्यापूर्वी ते कदलीवह म्हणजे आजच्या केळव्या गावी सागर किनाऱ्यावर विश्रांतीसाठी थांबले. शिवभक्त राम शिवाला अभिषेक घातल्याशिवाय मार्गस्थ होणार नव्हते. त्यांनी आपला बाण काढून धनुष्याच्या साह्याने समोरच्या जमिनीवर मारताच तेथे एक सुंदर तलाव निर्माण झाला. त्यालाच आज आपण रामकुंड म्हणून ओळखतो. त्या कुंडातील पाण्याने प्रभू रामचंद्राने स्नान केले आणि कुंडाच्या समोर ध्यानस्थ झाले. त्यांच्या तपश्चर्येतून हळूहळू शिवलिंग वाळूतून गंगेसह पृथ्वीवर अवतरले. वाळूतून निर्माण झालेले हे स्वयंभू शिवलिंग भारतात एकाच ठिकाणी आहे, म्हणून त्यास भवानी शंकर वाळुकेश्वर ही संज्ञा प्राप्त झाली. त्या शिवलिंगावर अभिषेक करून प्रभू रामचंद्रांनी त्याची शास्त्रोक्त पूजा केली. शिवलिंगातून वाहणाऱ्या पवित्र गंगेचे पाणी प्राशन करून त्यांनी लक्ष्मणासह पवनसुताच्या साहाय्याने लंकेस गमन केले. या वाळुकेश्वराचा असा चमत्कार आहे की त्याच्या उजव्या अंगातून गंगा सतत वाहत असते. वाळुकेश्वर लिंगावरचा खोलगट भाग 2 इंच खोल असून 2 इंच लांब व रुंद आहे. त्या खोलगट भागातून निर्मळ गंगा वाहत असते. आपण तो खोलगट भाग रुमालाने अथवा वस्त्राने पुसून कोरडा केला तरी तो आपोआप पाण्याने भरला जाऊन वाहू लागतो. हा एक साक्षात चमत्कार मानला जातो. या वाळुकेश्वर शिवलिंगाच्या दर्शनासाठी भक्त ज्यावेळी गाभाऱ्यात शिरतो त्या अगोदर दक्षिणेच्या अंगाला उजव्या सोंडेच्या सिद्धिविनायक गजाननाचे दर्शन घडते. त्याची पूजा अर्चा करून व दरवाजातील दक्षाचे दर्शन घेऊन भक्त वाळुकेश्वराच्या दर्शनासाठी गाभाऱ्यात शिरतो. वाळुकेश्वर शिवलिंगाची पूजा अभिषेक वगैरे आटपून भक्त बाहेर येतो त्यावेळी उत्तरेच्या अंगावर असलेल्या पार्वती माईचे दर्शन घडते. पार्वती माईच्या दर्शनानंतर भक्त गाभाऱ्यासमोरील नंदीच्या 2 शिंगामधून शिवाचे पूर्ण दर्शन घेतल्यावरच मंदिराबाहेर पडतो. श्री shitaladevi मंदिराबाबतची अतिशय सुंदर अशी ही माहिती शब्दबद्ध केली आहे श्री रघुनाथ पाटील यांनी त्यांच्या केळव्याच्या shitaladevi या पुस्तकात. श्री shitaladevi व हनुमान मंदिर देवस्थान यांच्यातर्फे विविध सामाजिक उपक्रम राबवले जातात. संस्थानाचे सध्याचे कार्यकारी मंडळ, विश्वस्त आणि मंदिर व्यवस्थापन हे भक्तांना विविध सुविधा तसेच मंदिर परिसर अतिशय सुंदर आणि स्वच्छ ठेवण्यात नेहमी कार्यरत असतात.
ब्रह्मा विष्णू रुद्र आईचे पूजन करती हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो कार गरजती तिचा हो. दिवशी मिळती 64 योगिनी हो. सकळामध्ये श्रेष्ठ परशुरामाची जननी हो. कस्तुरी मळवट भांगे शेंदूर भरुनी हो. कार गरजती सकला चामुंडा मिळुनी हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो कार गरजती महिमा वर्णू तिचा हो. हे शृंगार मांडिला हो. मळवट पातळ चोळी कंठी हार मुक्ता फळा हो. कंठीचे पदके काशे पीतांबर पिवळा हो. अष्टभुजा मिरवती अंबे सुंदर दिसे लीला हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. महिमा वर्णू तिचा हो. दिवशी विश्वव्यापक जननी हो. उपासका पाहती अंबे प्रसन्न अंतःकरणी हो. पूर्ण कृपे तारिती जगन्माते मनमोहिनी हो. भक्तांच्या माऊली सुरते येती लोटांगणी हो. उदो बोला उदो अंबाबाई माऊलीचा हो. उदो कार गरजती नका.
चला तर मग आता जाणून घेऊया श्री shitaladevi मंदिराबाबत इकडच्या गुरुजींकडे. नमस्कार गुरुजी.
नमस्कार.
तर गुरुजी, आमच्या या भक्तगणांना shitaladevi मातेबद्दलची थोडीशी माहिती द्या.
तर शीतला माता हे जे स्वयंभू शीतला माता मंदिर आहे.
बरोबर.
तर अहिल्याबाई होळकरने 18 शतकामध्ये जीर्णोद्धार केला होता. त्या काळामध्ये रामप्रभू आणि लक्ष्मण इथे आले होते. तर शीतला माता ही बगलवाडी म्हणून शेती आहे, तिकडे त्या शेतकऱ्याच्या जो स्वप्नात दृष्टांत देऊन मग ती मूर्तीवरती काढली आणि गावकऱ्यांनी इकडे स्थापन केली. त्या काळात शीतला देवीला नवस घ्यायचे, कोणाला डोळ्याची नजर नसायची, लहान मुलांचे चिकन पॉक्स व्हायचे. मग देवीच्या कुंडामध्ये आंघोळ केल्यानंतर सगळे रोगराई असेल ते सगळे निघून जाते. आणि शीतल म्हणजे शांत, मनाला शांतता मिळणारी अशी शीतला माता adishakti चं रूप आहे.
बर.
सर्व भाविकांना मनोभावे पूजा केल्यानंतर सगळं साक्षात्कार होऊन त्यांना चमत्कार घडून त्यांना खूप प्रकारचा फायदा आईच्या कृपेने सगळ्या त्यांना फरक पडलेला आहे.
अच्छा. आणि गुरुजी, आपल्या मंदिराबाबतची दिनचर्या काय आहे तर त्याची थोडीशी माहिती.
शीतलादेवीचं मंदिर सकाळी 6:30ला उघडते, 7 वाजता देवीची aarati होते. मग शीतला देवी, पादुकेश्वर, गणपती, आपल्याकडे शंकराचं मंदिर पण स्वयंभू आहे, रामप्रभू सिंह, सगळ्या देवाची पूजा अर्चा आणि अभिषेक आणि aarati होते. परत संध्याकाळी 6:45 आपलं सूर्यास्ताला मंदिर बंद होते, सूर्योदय आणि सूर्यास्त, तर सूर्यास्ताला संध्याकाळी aarati होते. शीतला नवरात्रामध्ये मंदिर सकाळी aarati, दुपारी aarati असते, देवीला नैवेद्य असतो, परत संध्याकाळी aarati असते, 9:30 पर्यंत मंदिर उघडं असते.
अच्छा. धन्यवाद गुरुजी आम्हाला ही माहिती दिल्याबद्दल. तर भक्तांनो, आता आपण जाणून घेऊया श्री shitaladevi संस्थानाबाबत इकडच्या विश्वस्त मंडळाकडनं. नमस्कार सर.
नमस्कार.
सर्वप्रथम आपण आपल्या भक्तांना तुमचं नाव सांगा.
मी जितेंद्र भालचंद्र राऊत, श्री shitaladevi व हनुमान मंदिर देवस्थान ट्रस्ट केळवेचा अध्यक्ष.
अच्छा. अच्छा.
ही श्री shitaladevi ही अतिप्राचीन अशी देवता आहे आणि 17व्या शतकाच्या उत्तरार्धात पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांनी त्या मंदिराचा जीर्णोद्धार केला होता. त्यानंतर 1986 साली हे जे आपण आता नवीन मंदिर बघतोय त्या मंदिराचा सर्व गावकऱ्यांनी जीर्णोद्धार केला आणि आताची हे जे सुंदर वास्तू उभी आहे ती त्या सर्व गावकऱ्यांनी जे केलेले प्रयत्न आहेत ते आपण पाहत आहात.
तर सर, आम्हाला या मंदिराबाबत विविध जे सामाजिक उपक्रम केले जातात तर त्याबद्दलची थोडीशी माहिती.
आता आपलं हे shitaladevi देवस्थान ट्रस्ट हे आपल्या palghar जिल्ह्यातील एक महत्त्वाचं देवस्थान आहे आणि ह्या देवस्थानतर्फे आपण शैक्षणिक उपक्रम राबवित असतो, आरोग्यविषयक उपक्रम राबवित असतो.
बरोबर.
तसेच आपली नेहमी धर्मदाय संस्थांना आपली मदत जात असते.
अच्छा.
आणि भाविकांच्या जे भाविक येतात दर्शनासाठी त्यांना सोयीसुविधा देणं ह्याच्यासाठी प्रथम प्राधान्य दिलं जातं. त्यांना कुठली अडचण येऊ नये ह्या दृष्टीने त्यांच्यासाठी आपल्याला अपंगांसाठी आपण वेगळी सुविधा निर्माण केलेली आहे. तसेच स्तनदा मातांसाठी आपण स्तनपान कक्ष लहान मुलांना उपलब्ध करून दिलेला आहे इथे. आणि त्या दृष्टीने आता जे शारदीय नवरात्रोत्सव चालू आहे त्या नवरात्रोत्सवात जवळजवळ गुजरातपासून कोकणपर्यंत, नाशिकपर्यंतचे सर्व भाविक इकडे येत असतात आणि त्या भाविकांना कुठली अडचण होईल या दृष्टीने आपण इकडे सर्व त्यांना सुविधा उपलब्ध करून देत असतो.
बरोबर. धन्यवाद गुरुजी आम्हाला ही माहिती दिल्याबद्दल.
नमस्कार.
नमस्कार. तर भक्तांनो, आता आपण जाणून घेऊया श्री shitaladevi मातेंच्या भक्तांकडून त्यांचा हा अनुभव. नमस्कार.
नमस्कार.
ताई, मला सर्वप्रथम तुझं नाव सांग.
माझं नाव आहे बिंदिका रुपेश घरत. मी एक सालवडगाव ग्रामपंचायतची ग्रामपंचायत सदस्य आहे.
अच्छा. अच्छा.
आम्ही सालवडगावावरून आलो आणि आम्ही kelwa इथे आम्ही म्हणजे वर्षातून नेहमीच आमच्या फेऱ्या असतात आणि आज नवरात्रीचं औचित्य साधून आम्ही नवदेवी दर्शनासाठी निघालो आहोत आणि आम्ही आपल्या shitaladevi दर्शनात आमच्या नवदेवीमध्ये एक shitaladevi आईचं आम्ही दर्शन घेण्यासाठी इथे आलो आहोत.
अच्छा.
आणि खरोखरच इथे आल्यावर खूप प्रसन्न असं वाटतं. सगळ्यांनी यावं आणि एकदा इकडे नक्की दर्शन घ्यावं असं मी सांगेन सगळ्यांना. आणि ह्यांच्या ShankhaYatra या चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करावं.
Thank you, thank you ताई.
धन्यवाद.
तर भक्तांनो, आता आपण जाणून घेऊया श्री shitaladevi मातेचे भक्तांचे अनुभव इकडच्या भक्तांकडनं. नमस्कार ताई.
नमस्कार.
सर्वप्रथम तुझे नाव सांग.
माझं नाव श्रेया हरेश्वर तांडेल.
अच्छा. आणि श्री shitaladevi आईबद्दलचे तुझे अनुभव किंवा काही ज्या कथा असतील तर त्याबद्दल थोडीशी.
मी दरवर्षीप्रमाणे मंदिरात दर्शनासाठी येते.
अच्छा.
मंदिराचं देवीचं दर्शन घेतल्यावर मनाची खूप शांती होते. मंदिराच्या परिसराचा भाग सांगितला तर मन प्रसन्न होते बघून.
बरोबर.
आणि आमच्या कोळी बांधवांना नवसाला पावणारी देवी आहे.
तर ताई, आपला जो कोळी बांधवांचा समाज इकडे जो आहे तो आईला खूप मानतो आणि जेव्हा कोळी बांधव समुद्रात जातो तेव्हा आईला एक नवस बोलतो, तर त्याबद्दलची थोडीशी माहिती.
हा. हो. जेव्हा कसं आपल्याकडे बोट वरती चढवतात, म्हणजे मासे वारीचा हे करतो, वरती बोटी चढवतात, तेव्हा ते लोक थाळी घेऊन आपल्या नवस बोलायला येतात.
मासेमारीचा हंगाम हंगाम. बरोबर. बरोबर.
नंतर मग बोटी परत उतरवण्याच्या टाइमला परत ते लोक थाळी घेऊन येतात. मग थाळी तेव्हा नवस बोलतात की आमच्या बोटी नीट सुखरूप जाऊन द्या, खूप मासेमारीला धंद्याला यश मिळू द्या, असं ते लोक म्हणजे प्रार्थना करतात देवीला.
मिळू दे, बरोबर. करतात, बरोबर. आणि ती देवी नवसाला पावते.
नवसाला पावते.
तर ताई, सर्वप्रथम तुझं नाव सांग.
माझं नाव अक्षता भूषण तांडेल. मी मंदिराची व्यवस्थापक आहे.
अच्छा. अच्छा. तर ताई, या मंदिराबाबत आणि आपल्या श्री shitaladevi आईबद्दल तुला काही माहिती सांगायची असेल?
आता कसं आहे, मुळात मी इथली नाहीये, मी मुंबईची आहे.
अच्छा.
म्हणजे मी तुम्हाला
अच्छा.
बरोबर.
तर मी इथे आल्यानंतर म्हणजे माझं लग्न 6 महिने झाले आणि 6 महिन्यातच मी इथे रुजू झाले.
अच्छा.
देवीने म्हणजे बोलवलंच मला की तू इथे ये, तुझी गरजच आहे आम्हाला.
बरोबर. बरोबर.
त्या इथे आले मी आणि इथे आल्यानंतर माझा असं झालं होतं की मी घरून मंदिरात कधी येते, म्हणजे इच्छा होत नाही घरी जाण्याची.
अच्छा.
मग त्याच्यानंतर मग इथे आता मी रुजू झाले, मला 5 वर्ष झाली आहे.
धन्यवाद ताई ही माहिती दिल्याबद्दल.
Thank you.
Thank you. तर मित्रांनो, आजची ही शंखयात्रा होती श्री shitaladevi मातेच्या मंदिरात. तुम्हाला ही यात्रा कशी वाटली हे खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि हो, लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण तुमचा प्रत्येक लाईक म्हणजे आमच्यासाठी एक शंखनाद, प्रत्येक शेअर म्हणजे भक्तीचा दिवा आणि सबस्क्राईब ते म्हणजे ही शंखयात्रा अखंडपणे सुरू ठेवण्याचं एक वचन. चला तर मग भेटूया पुढच्या आध्यात्मिक स्थळी. तोपर्यंत जय शीतला माता. शंखयात्रा शंखनादातून दिव्यतेकडे.